Doctor Babasaheb Ambedkar एकात्मिक आंतरजातीय विवाह योजना सध्या केंद्र सरकारने बंद केलेली आहे. ही योजना नेमकी काय होती हे आपण अगोदर बघूया. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली होती. आंतरजातीय विवाह ज्यांनी केलेला आहे आणि ज्या जोडप्यामध्ये दोघांपैकी एक अनुसूचित जातीतील व्यक्ती आहे त्यांना ही योजना लागू होती. या योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारकडून या जोडप्याला अडीच लाख रुपयाचं अर्थसहाय्य मिळत होतं, परंतु सध्या ही योजना बंद झाल्याचं सांगितलं जात आहे. केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची एक स्वायत्त संस्था आहे, ज्या संस्थेचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन. या फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकात्मिक आंतरजातीय विवाह योजना सुरू करण्यात आलेली होती आणि या योजनेच्या अंतर्गत अडीच लाख रुपयांचं अर्थसहाय्य आंतरजातीय विवाह केलेल्या व्यक्तीला दिलं जात होतं. परंतु आता ही योजना केंद्र सरकारने बंद केलेली आहे. ज्या लोकांनी समाज कल्याण विभागाकडे आंतरजातीय विवाहाचा प्रस्ताव सादर केलेला होता त्यांना असं पत्र देण्यात येत आहे की ही योजना आता बंद करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळं या योजनेच्या अंतर्गत मिळणारा अडीच लाख रुपयाचं अर्थसहाय्य आता आंतरजातीय विवाह केलेल्या व्यक्तींना किंवा जोडप्याला मिळणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. खरं तर ही योजना सुरू राहणं खूप अपेक्षित होतं, कारण आंतरजातीय विवाह करणं हे जातीअंताच्या चळवळीचं एक मुख्य सूत्र आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं. आपण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकोणीसशे छत्तीसचं जातपात तोडक मंडळासमोरचं भाषण जर वाचलं असेल तर आपल्या लक्षामध्ये येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंतरजातीय विवाहाच्या बाबतीमध्ये नेमकं काय भाष्य केलेलं होतं. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या भाषणाला महात्मा गांधींनी तत्कालीन परिस्थितीमध्ये मोठा विरोध केला होता, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा गांधीजींना हे समजावून सांगितलं की भारतामधल्या जातीव्यवस्थेला संपवण्यासाठी या तीन टप्प्यामधून आपल्याला जावं लागणार आहे आणि त्यातले तीन टप्प्यापैकी एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे आंतरजातीय विवाह आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा गांधीजींना समजावून सांगितलं होतं. ही गोष्ट गांधीजींनी देखील ऐकली आणि त्यांनी देखील असा निर्णय घेतला की आपण आता इथून पुढे फक्त आंतरजातीय विवाहालाच जायचं आणि भविष्यामध्ये गांधीजी अनेक आंतरजातीय विवाहाला उपस्थित देखील राहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा सल्ला गांधीजींना पटलेला होता आणि म्हणूनच गांधीजींनी देखील आंतरजातीय विवाहाला एकोणीसशे छत्तीसच्या नंतर खूप मोठं प्रोत्साहन देण्याचं काम देखील केलं. परंतु या प्रोत्साहनाला जे अर्थसहाय्य मिळणं अपेक्षित होतं ते अर्थसहाय्य आता केंद्र सरकारने बंद केलेलं आहे. आता अनेकांना असं वाटू शकतं की आंतरजातीय विवाह केलेल्या लोकांना अशा प्रकारचं अर्थसहाय्य देण्याची काय आवश्यकता आहे, कारण आंतरजातीय विवाह म्हणजे फक्त जातीव्यवस्थेचं निर्मूलन नाही आहे तर राष्ट्रनिर्मितीचा एक मजबूत असा पाया देखील आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमधल्या चर्चेमध्ये देखील देशातली जातीव्यवस्था कशा पद्धतीनं संपवणं गरजेचं आहे आणि ती का संपवणं गरजेचं आहे यावरती भाष्य केलं होतं. जोपर्यंत या देशातली जातीव्यवस्था संपवून आपण लोकांना एकमय करणार नाही तोपर्यंत या देशाला आपल्याला राष्ट्र म्हणून उभं करता येणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि संविधान सभेमध्ये त्यांना जो प्रश्न विचारलेला होता की या देशाला देश म्हणायचं का राष्ट्र म्हणायचं, या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जोपर्यंत या देशामध्ये जातीव्यवस्था आहे आणि इथला प्रत्येक माणूस जाती जातीमध्ये विभागलेला आहे तोपर्यंत आपल्याला या देशाला राष्ट्र म्हणता येणार नाही, आपल्याला याला देशच म्हणावं लागेल. आणि मग राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेकडे जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला या देशातली जातीव्यवस्था संपवावी लागेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. आणि त्याचाच एक मार्ग म्हणजे आंतरजातीय विवाह आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. ॲनिलेशन ऑफ कास्टमधल्या भाषणामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचा उल्लेख केलेला आहे आणि त्यांनी देखील जर या देशाला राष्ट्रनिर्मितीकडे जायचं असेल तर आंतरजातीय विवाहामधून जावं लागेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. खरं तर त्यांनी या भाषणामध्ये तीन महत्त्वाचे पर्याय दिलेले होते जे जाती अंताकडे आपल्याला घेऊन जाऊ शकतात. एक म्हणजे स्नेहभोजन, ज्यामधून लोक एकमय होऊ शकतात. दुसरं म्हणजे आंतरजातीय विवाह आणि तिसरं म्हणजे जातीव्यवस्था ज्या सिद्धांतावर आधारित आहे तो सिद्धांतच संपुष्टात आणणे. असे तीन पर्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले होते आणि त्यातला पहिला पर्याय स्नेहभोजनाचा दिलेला होता. दुसरा पर्याय त्यांनी सांगितलं की आंतरजातीय विवाह आणि तिसरा पर्याय आणि शेवटचा पर्याय, ज्या दिवशी आपण हा जातीव्यवस्थेचा सिद्धांत ज्याला आधारभूत मानलेला आहे तो सिद्धांत आपण संपवू त्या दिवशी जातीव्यवस्था संपलेली असेल. आणि म्हणून या तीन टप्प्यामधून आपल्याला जाती अंताकडे जावं लागेल. आणि म्हणूनच आंतरजाती विवाह करणाऱ्या लोकांना आपल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीने आणि सरकारने त्यांना प्रोत्साहन देणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच या प्रोत्साहनापोटी ही योजना सुरू करण्यात आलेली होती. या योजनेच्या अंतर्गत जे कोणी आंतरजातीय विवाह करणारे दाम्पत्य आहे त्यांनी आपला अर्ज एक वर्षाच्या आत समाज कल्याण विभागाकडे सादर करायचा होता. समाज कल्याण विभाग तो अर्ज केंद्र सरकारकडे पाठवत होतं आणि त्याला अडीच लाख रुपयाचा अर्थसहाय्य मिळत होतं. परंतु आता ही योजना बंद झाल्याचं थेट पत्र अशा लोकांना दिलं जात आहे आणि त्याच्यामुळं आंतरजातीय विवाहाच्या बाबतीमध्ये असं का केलं जातं आहे हा खरा प्रश्न आहे. कारण या देशामधली जातीव्यवस्था आणखीन मजबूत करण्याचं धोरण सध्या आखलं जातं आहे का असा देखील प्रश्न सध्या विचारला जातो आहे. खरं तर केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे जे राज्यमंत्री आहेत त्या राज्यमंत्र्यामध्ये महाराष्ट्राचे रामदास आठवले यांचा देखील समावेश आहे. त्यांनी या योजनेकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा देखील आहे आणि ही योजना पुन्हा सुरू करावी असं लोकांना वाटतं आहे. कारण ही योजना फक्त एक योजना नाही किंवा एक अडीच लाख रुपयाचं अर्थसहाय्य नाही, तर हा एक राष्ट्रनिर्मितीचा एक मजबूत असा पाया देखील आहे. आणि त्याच्यामुळं या देशाला जर राष्ट्रनिर्मितीकडे घेऊन जायचं असेल तर आपल्याला या देशामधली जातीव्यवस्था संपवावी लागेल आणि जातीव्यवस्था संपवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पर्याय दिलेले आहेत त्या पर्यायाच्या माध्यमातून जावं लागेल. या योजनेला देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकात्मिक आंतरजातीय विवाह योजना अशा पद्धतीचं नाव देण्यात आलेलं होतं आणि ही योजना केंद्र सरकारची स्वायत्त संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या माध्यमातून चालवलं जात होतं.
आणि त्याच्यामुळं ही योजना या महापुरुषांच्या नावाने तयार करण्यात आलेली आहे म्हणून बंद केलेली आहे का का या देशातली जातीव्यवस्था पुन्हा मजबूत करण्याचा विचार सध्याचं सरकार करत आहे? असे अनेक प्रश्न सध्या विचारले जाते आहेत. नेमकं तुम्हाला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. ही योजना पुन्हा सुरू झाली पाहिजे का आणि या योजनेचा मुख्य उद्देश राष्ट्रनिर्मितीकडे या समाजव्यवस्थेला घेऊन जाण्याचा आहे का? आपली नेमकी भूमिका काय आहे आणि आपल्याला नेमकं या योजनेबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.